रिसोड तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांनी आणलेल्या मालाला ओट्यावर जागा मिळाली नाही. ओट्यावर व्यापाऱ्यांचा माल कायम असतो, परंतु शेतकऱ्यांच्या हिताची असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच सभापतीसह सर्व संचालक मंडळांनी शेतकऱ्यांचं हित न बघता व्यापाऱ्यांचं हित जोपासलं जातं, असा हा आजवरचा इतिहास आहे. तो आजही कायम असल्याचं दिसत असल्याचं चित्र सर्व मार्केट यार्ड परिसरातील परिस्थितीवरून दिसतं. नेहमीप्रमाणे शेतकरी आपला माल रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमध्ये विकण्यासाठी आणतो, परंतु ओट्यावर पूर्णतः व्यापाऱ्यांनी घेतलेला माल गंजी मारून कायम असतो. त्यामुळे बाजार समितीत आणलेल्या मालाला शेतकऱ्यांना ओट्यावर जागा मिळत नाही. परिणामी शेतमाल खाली टाकावा लागतो. परंतु अशा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. या बाबीची दखल रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव, सभापती खुर्चीवर बसण्या अगोदर कायम बाजार समितीच्या विरोधात व शेतकऱ्यांच्या हितासाठी कित्येक आंदोलनं केली. शेतकऱ्यांचा माल ओट्यावर असलाच पाहिजे, व्यापाऱ्यांचा माल ओट्याच्या खाली असायला पाहिजे किंवा तो उचलून घ्यायला हवा. परंतु आज सत्तेची खुर्ची ताब्यात असताना शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेताना कृषी उत्पन्न बाजार समिती दिसत नाही. शेतकरी राब राब वर्षभर राबतो, एक एक दाणा शेतातील जमा करतो, परंतु त्याची किंमत होताना मात्र दिसत नाही. शेतकऱ्यांनी कित्येक वर्ष आपला माल ओट्याच्या खाली टाकावा, मात्र कोणत्याही सत्ताधारी सभापती, संचालक मंडळ व सचिवांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी कधीच निर्णय घेऊ नये, हे मात्र या रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांचं दुर्दैव. निवडणुकी अगोदर आपणच केलेल्या आंदोलनाची व शेतकऱ्यांसाठी ज्या वल्गना केल्या होत्या त्याची पदावर असताना सुद्धा अंमलबजावणी होताना सध्या स्थितीत तरी दिसत नाही. परंतु शेतकऱ्यांच्या मालाचे झालेले नुकसान सुद्धा भरून न निघणारे आहे. त्यांना पाहिजे तो माल भाव माल ओला झाल्यावर मिळत नाही, ही मात्र चिंताजनक बाब आहे. हा निर्णय बाजार समिती कधी घेणार हे मात्र येणारा काळच ठरवेल. याशिवाय शेतकरी काय करू शकतो अशी बाजार समिती शेतकऱ्यांमध्ये चर्चा होती. UDAYVARTA NEWS, Dnyaneshwar Kayande, Risod तालुका प्रतिनिधी.